नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण लेखा व कोषागार विभाग अमरावती विभागाचं पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेलं कनिष्ठ लेखापाल पदासंदर्भातलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला विषय आहे. कनिष्ठ लेखापाल पदासाठी गुणानुक्रमे निवड झालेल्या उमेदवाराची अंतिम गुणवत्ता यादी, निवड यादी संचालनालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर कनिष्ठ लेखापाल पदे भरण्यासाठी दोन पाच दोन हजार पंचवीस रोजी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती. सदर ऑनलाईन परीक्षेत अंतिम निकालानुसार कनिष्ठ लेखापाल या पदाकरता नियुक्ती देण्यासाठी गुणानुक्रमे निवड करण्यात आलेल्या उमेदवाराची अंतिम निवड यादी यासोबत जोडण्यात येत आहे. तर त्यानुसार गुणानुक्रम निवड करण्यात आलेल्या उमेदवाराची अंतिम निवड यादी जी आहे तर Mahakosha dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावी. या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर लेखा व कोषागार विभाग अमरावती विभागाचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर निवड यादीमधले पाच जे उमेदवार आहेत तर त्यांच्या नावाची यादी याच्यासोबत जोडण्यात आलेली आहे. तर इथं ॲप्लिकेशन नंबर, रोल नंबर, कॅन्डिडेटचं पूर्ण नाव, gender, reservation, caste category, marks of, त्यानंतर रिमार्क्स जे आहे यानुसार संपूर्ण यादी जी आहे तर कनिष्ठ लेखापाल या पदासाठीची, तर लेखा व कोषागार विभागातली, तर ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे अमरावती विभागामधले तर त्यांच्या नावाची यादी जी आहे तर पात्र उमेदवाराच्या नावाची यादी याच्यासोबत जोडण्यात आलेली आहे. तर याचं पी डी एफ जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्यावरनं तुम्ही चेकआउट करू शकता. लेखा व कोषागार विभागाचं आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. पात्र उमेदवाराची जी यादी आहे तर ही सोबत जोडण्यात आलेली आहे. तर पात्र उमेदवाराची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भातले अपडेट जे आहेत ते लवकरच प्रसिद्ध होईल. त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ जे आहे ते मी अपडेट आल्याच्या नंतर नक्कीच घेऊन येईल. परंतु आतापर्यंत लेखा व कोषागार अमरावती विभागाचा आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.